नमस्कार, आपण पाहत आहात तुफान क्रांती न्यूज. पाहुयात सांगोला तालुक्यातील महत्त्वाची बातमी. त्या ठिकाणी आहेत तुफान क्रांती न्यूजचे रिपोर्टर गुलचंद गोरे. तर पाहूया सांगोला तालुक्यातील 13 गावातील शेतकऱ्यांची बातमी.
आज या ठिकाणी सांगोला तहसील कार्यालयासमोर 13 दुष्काळी तालुक्यापैकी सांगोला तालुका हा एक दुष्काळी सदस्य तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून दुष्काळाशी या सांगोला तालुक्यातील जनता सामना करत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा दुष्काळ या सांगोला तालुक्याच्या वाट्याला आला की काय असं या एकशे प्रश्न या तालुक्यातील जनतेला पडलेला आहे. आणि या 14 गावे कृती समितीच्या वतीने या पाण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांना आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. ते कशा प्रकारचं निवेदन आहे आणि काय त्यात भूमिका मांडलेली आहे या 14 गावाच्या शेतकऱ्यांनी, ते आपण त्यांच्या कृती समितीच्या पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया काय त्यांची भूमिका आहे.
साहेब, सातत्यानं आमच्या 14 गावची लोक पाठपुरावा गेली अनेक वर्षापासून करतायत. या ठिकाणी लोटेवाडी, सोनलवाडी, बागलवाडी, लक्ष्मीनगर, आचकदानी, खवासपूर, चिकमहूद, वाकी, दायटीचा उर्वरित भाग या सर्व गावातील शेतकऱ्यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाच्या सांगण्यावरून पानपट्टीसाठी पैसे गोळा केलं. पैसे गोळा करून सुद्धा राजवाडी मार्फत येणारं पाणी आमच्या भागाला मिळालं नाही. आज सध्या संपूर्ण तालुक्यात आटपाडी तालुका साईडला आहे, माण तालुका आहे, सांगोला तालुका आहे, सगळीकडे पाणी मिळतंय. आमची लोक पैसे भरून पाणी मागतात तरी आम्हाला प्रशासनातून कोणत्याही प्रकारचं उत्तर येत नाही. म्हणून आम्ही सर्व गावच्या सरपंचांनी या ठिकाणी लक्ष्मीनगरचे, आचकदानी, खवासपूर सगळ्या गावचे सरपंच आहेत, या आम्ही सर्वांनी असं ठरवलंय, जर हे शासन आम्हाला सातत्यानं 4 वर्षे पाणी देतो म्हणून पाणी देत नाही तर उद्या येणारी लोकसभा आहे, विधानसभा आहे, आम्ही सर्व शेतकऱ्यांनी कष्टकऱ्यांनी असा निर्णय घेतला की उद्या सुरुवातीला आम्ही आज निवेदन दिले तहसीलदार साहेबांना, 14 गावचं निवेदन आणून दिले की पाणी आम्हाला द्या, हक्काचं आमचं पाणी ते पाणी द्या. जर ह्या शासनानं आम्हाला पाणी नाही दिलं तर आम्ही रस्त्यावर येऊन तहसील कार्यालयापुढं बोंबाबोंब आंदोलन करणार आहे. त्यातून ह्या लोकांच्या नाही लक्षात आलं तर आम्ही महूद असेल, सांगोला असेल या ठिकाणी शेतकरी रस्त्यावर आणून रस्ता रोको करणार आहे. जरी त्या शासनानं याच्यापुढे साहेब आम्हाला उत्तर नाही दिलं तर उद्याची विधानसभा आणि लोकसभेच्या मतदानावरती आम्ही 14 गावं बहिष्कार टाकणार आहे आणि प्रत्येक गावाच्या शिववरती बोर्ड लिहिणार आहे की या गावामध्ये जर पाणी कोण देणार नसेल, शेतीसाठी पिण्यासाठी जर आम्हाला पाणी आमच्या हक्काचं मिळणार नसेल तर कोणत्याही पक्षाला, कोणत्याही पुढाऱ्याला त्या गावामध्ये येऊ दिलं जाणार नाही. आणि उद्याच्या लोकसभेवर आणि विधानसभेवरती आम्ही निश्चितपणानं सर्व संमतीनं सर्व ग्रामपंचायतीच्या वतीनं बहिष्कार टाकणार आहे.
एक नंबर दुष्काळी तालुका म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखला जाणारा सांगोला तालुका आजही या तालुक्यातील दुष्काळाची तीव्रता वाढताना दिसत आहे. जिथे जागते उदाहरण म्हणजे या 13 गावातील शेतकऱ्यांचा संताप. वारंवार प्रशासनाकडे सांगोला तालुक्यातील जनतेने तक्रारी दाखल करून आंदोलने, मोर्चे, उपोषणे, आमरण उपोषणे, मुक्या जनावराला सहित आंदोलन असे प्रकार अनेक प्रकारे लढा देऊनही आज तागायत प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली गेलेली नाही. म्हणून आज या गावातील शेतकऱ्यांनी येणाऱ्या विधानसभा व लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. पाहूया प्रशासन या निवेदनाचे कोणत्या प्रकारे दखल घेणार, याकडे तालुक्यातील जनतेचे लक्ष लागून राहिले आहे.
कॅमेरामन नंदकुमार गायकवाडसह गुलचंद भोरे, तुफान क्रांती न्यूज, सांगोला.